नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi 6च्या घरातून पहिल्याच आठवड्यात कोण बाहेर जाणार हा प्रश्न सध्या सगळ्यांच्याच मनात आहे. या आठवड्यात घरातून बाहेर जाण्यासाठी एकूण 9 सदस्य नॉमिनेटेड आहेत आणि साहजिकच तुम्हालाही प्रश्न पडला असेल की Bigg Boss Marathi 6च्या घरामध्ये पहिल्याच आठवड्यात नक्की कोणाचा प्रवास इथेच संपणार. जर आपण लास्ट वोटिंग ट्रेंडमध्ये पाहिलं तर बॉटम झोनमध्ये आपल्याला राधा पाटील, प्रभू आणि रुचिता हे तिघं पाहायला मिळाले आणि टॉप झोनमध्ये रोशन भजनकर पाहायला मिळाला. तर मित्रांनो, आता या तिघांचा गेम थोडक्यात बघूया. तर मित्रांनो, राधाचा गेम सध्या घरात फारसा दिसत नाहीये, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे लास्ट वोटिंग ट्रेंडमध्ये ती 9 नंबरवर होती आणि दुसऱ्याच दिवशी प्रभूला मागे टाकत ती 8 नंबरवर आली. तर यावरून मला असं वाटतंय की राधा पाटील घराबाहेर जाण्याची शक्यता खूप कमी आहे. त्यानंतर प्रभूचं बोलायचं तर प्रभूचा गेम घरात थोडाफार दिसतोय, पण जसं की त्याने बिग बॉसमध्ये येण्याचं कारण सांगितलं की तो आजारी आहे आणि त्याला 25 लाखाची गरज आहे आणि तो स्वतः कमवून आजारपणाला पैसे उभे करणार आहे. तर मला असं वाटतं की या 25 लाखाचा विषय मेकर्स लक्षात घेतील, त्यामुळेच प्रभूसुद्धा लवकर बाहेर जाण्याची शक्यता मला कमी वाटते. त्यानंतर रुचिताचं बोलायचं झालं तर रुचिता घरात कॉन्टेंट देताना दिसतीये आणि ती वोटिंग ट्रेंडमध्ये 7 नंबरवर आहे, पण सोशल मीडियावर पाहिलं तर तिला प्रेक्षक न पसंत करताना सुद्धा दिसत आहेत. तर मित्रांनो, इकडे असं वाटतंय की बिग बॉसनी प्रेक्षकांना धक्का देणारं ट्विस्ट जर ठरवलं तर रुचिताचं इकडे इविक्शन होण्याची शक्यता आहे ती असू शकते आणि तसं झालं तर प्रेक्षकांना मोठा धक्का इकडे ठरू शकतो. पण इथे एक दुसरा मोठा ट्विस्टसुद्धा असण्याची शक्यता आहे, ती म्हणजे पहिल्याच आठवड्यात नो इविक्शन. हो मित्रांनो, बिग बॉस अनेकदा पहिल्याच आठवड्यात कोणालाही बाहेर न काढता सगळ्यांना अजून एक संधी देतात. म्हणून माझ्या मते एकतर बॉटममधल्या कोणाचं तरी इविक्शन किंवा सरळ नो इविक्शन असं काहीतरी मोठा ट्विस्ट आपल्याला या आठवड्यात पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे, कोण बाहेर जाईल या आठवड्यामध्ये असं तुम्हाला वाटतंय की या आठवड्यामध्ये नो इविक्शन बिग बॉस करतील? मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.